नमस्कार, Hindustaan चोवीस तास न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. निष्काळजीपणाचा कळस! पनवेल उपजिल्हा रुग्णालयात मृतदेहांची अदलाबदल, एकावर अंत्यसंस्कारही झाले. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी पनवेल उपजिल्हा रुग्णालयाच्या भोंगळ कारभाराचा एक धक्कादायक नमुना नुकताच समोर आला आहे. रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांच्या अक्षम्य निष्काळजीपणामुळे दोन कुटुंबांना मृतदेहांच्या अदलाबदलीचा भयानक अनुभव घ्यावा लागला. विशेष म्हणजे एका कुटुंबाने तर चुकीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कारही करून टाकले होते आणि त्यानंतर हा गोंधळ उघडकीस आला. वीस ऑक्टोबर रोजी खारघर येथील सुशांत मालम आणि नवी पनवेलचे विष्णू रावत या दोघांचाही आत्महत्येमुळे दुर्दैवी मृत्यू झाला होता. दोघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी पनवेल उपजिल्हा रुग्णालयात आणले गेले. रुग्णालयाच्या नोंदीनुसार शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देताना मोठा गोंधळ झाला. सुशांत मालम यांचा मृतदेह चुकून विष्णू रावत यांच्या कुटुंबाकडे सोपवण्यात आला. दोन्ही कुटुंबे नेपाळची असल्याने ओळख पटवताना झालेल्या चुकांमुळे रावत कुटुंबाने चुकीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कारही पार पाडले. हा धक्कादायक प्रकार जेव्हा उघडकीस आला तेव्हा सुशांत मालम यांचे कुटुंब त्यांचा मृतदेह घेण्यासाठी रुग्णालयात पोहोचले. त्यांना तिथे जो मृतदेह दाखवण्यात आला तो त्यांचा नव्हता. चौकशी केली असता सत्य समोर आले की सुशांत यांचा मृतदेह चुकून दुसऱ्याच कुटुंबाकडे दिला गेला आणि त्या मृतदेहावर अंत्यसंस्कारही झाले. आरोग्य अधिकारी अशोक गीते यांनी दिलेल्या माहितीनुसार नातेवाईकांकडून ओळख पटवताना झालेल्या गोंधळामुळे रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी चुकीचा मृतदेह सुपूर्द केला. रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांची ही छोटीशी चूक दोन कुटुंबांसाठी आयुष्यभराचे दुःख आणि गोंधळ निर्माण करणारी ठरली आहे. सत्य समोर आल्यानंतर रुग्णालयातील अधिकाऱ्यांनी तातडीने हस्तक्षेप केला. दोन्ही शोकाकुल कुटुंबामध्ये मध्यस्थी करून शांततापूर्ण समेट घडवून आणण्यात आला. हृदयद्रावक बाब अशी की दोन्ही कुटुंबांनी अखेरीस राहिलेल्या एका मृतदेहावर एकत्र अंतिम संस्कार करण्याचे मान्य केले. एका जबाबदार रुग्णालयाने दाखवलेला हा अक्षम्य निष्काळजीपणा अत्यंत निंदनीय आहे. मृतदेहांची अदलाबदल होणे आणि कुटुंबांच्या दुःखात भर पडणे ही आरोग्य यंत्रणेच्या गलथान कारभारावर जोरदार चपराक आहे. या गंभीर चुकीबद्दल जबाबदार असणाऱ्यांवर कठोर कारवाई कधी होणार हाच प्रश्न आता पनवेलकरांना पडला आहे.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.